मीन राशी आता तुम्ही वीस तारखेपासून रडल्याशिवाय राहणार नाही तयार राहा मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये मीन राशी एक अशी राशी जी सृष्टीच्या शेवटी असते पण तिच्यामध्ये संपूर्ण विश्वाची अनुभूती सामावलेली असते या राशीचं जीवन म्हणजे एक अध्यात्मिक यात्रा ज्यात अश्रूंचे आणि आनंदाचे किनारे एकमेकांत मिसळलेले असतात दोन हजार पंचवीस सालाच्या दुसऱ्या सहामाहीत विशेषत वीस तारखेनंतर मीन राशीच्या जीवनात अशा काही घटना घडणार आहेत की ज्यामुळे त्यांचे डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत पण या अश्रूंमध्ये दुःख नाही तर त्या असतील परमसुखाचे आत्मशांतीचे आणि ब्रह्मविश्वासाचे अश्रू एक ग्रहस्थितीचा महायोग मीन राशीच्या आयुष्यातील बिंदू दोन हजार पंचवीसच्या जून महिन्यात एक अद्भुत योग तयार होतोय गुरु मीन राशीत प्रवेश करतोय आणि नेपचून त्याच राशीत स्थिर होतोय गुरु म्हणजे ज्ञान विस्तार आणि आध्यात्मिक उन्नतीचा प्रतिनिधी नेपच्यून म्हणजे स्वप्न भ्रम आदर्श आणि आत्मिक तेज जेव्हा हे दोन्ही ग्रह एकत्र मीन राशीत येतात तेव्हा ते काहीतरी विलक्षण घडतं या ग्रहस्थितीमुळे मीन राशीच्या लोकांच्या जीवनात असे प्रसंग येतात की जिथे ते अनेक जुन्या गोष्टींचा निरोप घेतील त्यांनी जे दुःख धोके गोपित वेदना सोसल्या आहेत त्याचं आता एक नव रूप समोर येईल या वेदनांमधून एक नवा अर्थ एक नवी ऊर्जा आणि एक दिव्या प्रकाश त्यांच्या आत्म्यात जागृत होईल दोन ब्रह्मदेवांची योजना गुपी उलगडणार आहे मीन राशी हे ब्रह्मदेवांच्या योजना पूर्ण करणारे अंतिम पात्र असतात ते स्वतःहून काही मागत नाहीत पण ब्रह्मांड त्यांच्या शुद्धतेमुळे त्यांना योग देतं वीस तारखेनंतर मीन राशीच्या जीवनात काही अशी गूढ प्रचिती होईल जिथे त्यांना असं वाटेल की हे सगळं आधीच ठरलेलं होतं भूतकाळात ज्या गोष्टी त्यांनी गमावल्या त्या नात्यातील तुटलेले धागे अपूर्ण स्वप्न आर्थिक नुकसान आणि आपलेपणाचा विसरलेला स्पर्श हे सर्व आता ब्रह्मदेवांच्या आशीर्वादाने परत येतील पण यावेळी ते अधिक परिपूर्ण आणि सशक्त स्वरूपात परततील त्यांना केवळ भूतकाळ परत मिळणार नाही तर नवीन भविष्यकाळ घडवण्याची संधी मिळेल तीन ज्योतिषशास्त्रातील योग अश्रूंच्या माध्यमातून परिवर्तन वीस तारखेच्या सुमारास चंद्र मीन राशीत येतो आणि चंद्र गुरु नेपच्युनचा त्रिवेणी संगम तयार होतो यामुळे मीन राशीच्या लोकांची अंतर्मनातील गूढऊर्जा जागृत होते त्यांच्या स्वप्नांमध्ये आत्यंतिक स्पष्टता येते दिवसा ते जे काही विचार करत असतात त्याचे संकेत रात्रीच्या स्वप्नांतून मिळतात या कालखंडात मीन राशीचे लोक खूप भावनिक होतील कधीकधी त्यांना असेही वाटेल की ते कुठल्या तरी अदृश्य शक्तीकडून चालवले जात आहेत त्यांना अचानक एखादी व्यक्ती फोन करेल जी त्यांचं आयुष्य बदलून टाकेल किंवा जुनी अपूर्ण गोष्ट परत समोर येईल आणि त्या प्रसंगातून अश्रू ओघळतील पण हे अश्रू दुहखाचे नसतील हे असतील मुक्ततेचे शांतीचे आणि ब्रह्मतत्वाशी एकरूप होण्याचे चार मीन राशीच्या अंतःकरणातील गूढ उलगडणार मीन राशीच्या लोकांचे अंतःकरण हे सागरासारखे असते खोल शांत आणि गूढ पण आतापर्यंत त्यांनी त्यांच्या भावनांना दाबून ठेवलं होतं त्यांनी अनेक गोष्टी सहन केल्या न बोलता आता मात्र वीस तारखेनंतर त्यांची भावना एक एक करून बाहेर येणार आहे ते जणू आत्ममुक्तीचा प्रवास करणार आहेत कोणीतरी त्यांना समजून घेईल त्यांच्या वेदना ऐकून घेईल आणि त्यांना असं वाटेल की हो मीही प्रेम करायला पात्र आहे त्यांची रचना काहीतरी सृजनशील घडवेल एखादं पुस्तक कविता संगीत किंवा आध्यात्मिक कार्य ते स्वतःला पुन्हा नव्याने ओळखतील पाच अश्रूंचा अर्थ स्वप्नपूर्तीचा क्षण मीन राशीने आयुष्यात अनेक स्वप्न पाहिली होती त्यापैकी काही अपूर्ण राहिली काहींचं हास्य केलं गेलं काहींना वेळ मिळाला नाही पण वीस तारखेपासून असा काळ येईल की हे स्वप्न एकामागोमागे पूर्ण होऊ लागतील आणि त्यांना समजेल की हे सर्व ब्रह्मांडाचं नियोजन होतं जेव्हा ते पहिलं स्वप्न पूर्ण होतं तेव्हा त्यांचे डोळे अश्रूंनी भरतील आणि हा क्षण केवळ त्यांच्यासाठी असेल ते ज्यावेळी स्वतःवर विश्वास ठेवला नव्हता त्याच्या पलीकडे जाऊन ब्रह्मांडाने त्यांच्यावर विश्वास ठेवला होता हे त्यांना जाणवेल आणि त्या जाणिवेमुळे त्यांच्या आत्म्यातून आनंदाचे अश्रू येतील जे थांबणार नाहीत अंतिम रूपांतर उपाय आणि ब्रह्मतत्वाशी एकरूपता या प्रवासाचा अंतिम टप्पा म्हणजे पूर्ण आत्मबोध वीस तारखेनंतर मीन राशीच्या लोकांना आपलीच नवीन ओळख सापडेल ती ओळख असेल अधिक प्रकाशमान अधिक शुद्ध आणि देव्या आता त्यांच्या जीवनातील अनेक बुपी तुलगडतील ज्यांचा अर्थ त्यांनी वर्षानुवर्षे शोधत होते हे होईल शांतपणे कणखोलवर आध्यात्मिक उपाय ओम नमो भागवते वासुदेवाय हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा उच्चारावा एका शांत दिवशी एकटे बसून जुने पत्र जुनी स्वप्न किंवा आठवणींना सामोरे जावं त्या क्षणांमध्ये डोळ्यांत येणारे अश्रू तुमच्या आत्म्याची शुद्धी करतील चंद्रग्रहण किंवा पौर्णिमेच्या दिवशी गंगाजल किंवा स्वच्छ पाण्यात पाय भिजवून बसावं त्यावेळी केलेली प्रार्थना ब्रह्मदेवाकडे थेट पोहोचते अमावस्येच्या रात्री सफेद कपड्यांत बसून शांत मनाने तुमच्या आयुष्याच्या दिशेचा पुनर्विचार करावा रत्न व रंग मोतिक मन शांत ठेवण्यासाठी अमेथिस्ट आध्यात्मिक उन्नतीसाठी शुभ रंग पांढरा निरसर जांभळा विशेष तारखा जून वीस भावना व्यक्त करण्यासाठी सर्वोत्तम दिवस जून तेवीस जुनी नाती परत येण्याची शक्यता जून पंचवीस आध्यात्मिक जागृतीचा दिवस जून तीस अंतिम निर्णय घेण्यासाठी योग्य वेळ अंतिम संदेश ब्रह्मतत्वाशी एकरूपता हे लक्षात ठेवा मीन राशीचा जन्मदुःख घेण्यासाठी नाही तर त्यातून उद्धार होण्यासाठी आहे तुमचं प्रत्येक अश्रू ब्रह्मांडात एक संदेश पाठवतं आणि आता त्या संदेशांना उत्तर मिळणार आहे वीस तारखेपासून ते उत्तर तुमच्या आयुष्यात उतरू लागेल तुम्हाला जे वाटतं की हरवलं आहे ते परत मिळेल अधिक चांगल्या स्वरूपात तुम्ही जिथे थांबलात तिथून पुढे जाण्यासाठी ब्रह्मदेव स्वतः मार्ग दाखवतील हे केवळ भविष्यवाणी नाही ही आहे तुमच्या आत्म्याची पुनर्जन्माची तयारी आपण तयार आहात का कारण आता अश्रू थांबणार नाहीत आनंदाचे मुक्ततेचे आणि आत्मप्रकाशाचे अश्रू तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद